नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
नाशिकच्या तपोवन परिसरात महिला सशक्तीकरण कार्यक्रम पार पडला. या दरम्यान मराठा आंदोलकांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान आरक्षणाविषयी चर्चा झाली. ओबीसी प्रवर्गातूनच आरक्षण मिळावं अशी मागणी मराठा आंदोलकांनी केली. याबाबत सरकार सकारात्मक विचार करेल असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय.
आता हे जे आम्हाला सांगितलं ना नाना पटोलेंनी की पन्नास टक्क्याच्या आतली आरक्षण देण्याची भूमिका आम्ही मांडतो, मग आम्हाला त्यांना विचारू द्या ना, तुम्ही का मांडली नाही त्या ठिकाणी. तर आम्हाला विनंती आहे आपल्याला साहेब, एक मिनिट.
करण भाऊ, हो आप्पा, आप्पा दोन मिनिटं फक्त, आप्पा दोन मिनिटं फक्त फक्त आप्पा.
बरं का आप्पा, त्या मुलांना संभाजीराजे उपोषणाला बसले, तुम्ही दिला साहेब, आम्ही होतो ना, त्याबद्दल तुमचं अभिनंदन आहे साहेब. आपलं त्याच आपल्या चर्चेत झालं ना, त्याच त्याच मीटिंग मध्ये.
द्या ना निवेदन, द्या ना. देतील ना सर, देतील ना सर, देतील ना. या ना, या ना. या तुम्ही एकटेच आहे, ऐका ना, ऐका ना, सर्व जेंट्स आहे, तुम्ही एकटेच या ना.